नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संस्कारमोती यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आपण ऐकणार आहोत Nabad Birblachya Gosthi. वाचक स्वर आहे माधुरी पाटील. आजच्या गोष्टीचे नाव आहे माझा होशील का. चला तर मग आजची गोष्ट ऐकूयात. अकबर बादशाच्या राजवाड्यासमोरील प्रांगणात एक नामवंत बहुरूपी वेगवेगळी सोंगे घेऊन बादशासह सर्वांचे मनोरंजन करीत होता. त्यात प्रेक्षक म्हणून बाहेर गावाहून नोकरीच्या शोधार्थ दिल्लीला आलेला 20 वर्षाचा बिरबलही होता. बैलाचे सोंग घेऊन जेव्हा तो बहुरूपी हमरत व हुंडारत प्रेक्षकांसमोर आला, तेव्हा तर टाळ्यांचा कडकडाट होऊन त्याच्यावर इनामांचा पाऊस पडला. बिरबलने मात्र त्या बैलाच्या पाठीवर एक बारीकसा खडा मारला आणि त्या बैलाने खडा लागल्या जागेचे कातडे थरथर हलविताच तो तरुण "अरे वा" असे म्हणाला. लगेच त्याने आपल्या डोक्यावरील टोपी त्या बहुरूप्याच्या अंगावर फेकून त्याचे कौतुक देखील केले. प्रेक्षकातील एका गरीब तरुणाने डोक्यावरली एक साधी टोपी त्या बहुरूप्याच्या अंगावर भिरकवताच तिथे जमलेले सरदार हसले. ते पाहून तो बहुरूपी सर्वांना उद्देशून म्हणाला, कुणी राग मानू नका, पण इथे जमलेल्या सर्वात हाच तरुण गुणांचा पारखी आहे. याने माझ्या बाह्य सोंगावर समाधान न मानता माझ्या अंगावर खडा मारून जेव्हा मी खऱ्या बैलाप्रमाणे खडा लागल्या जागेचे कातडे थरथरविले तेव्हाच याने माझे कौतुक केले. अजाण माणसांनी दिलेल्या मौल्यवान इनामापेक्षा याच्यासारख्या जाणकाराने त्याच्या परिस्थितीनुसार दिलेली टोपी मला अधिक मोलाची वाटते. त्या तरुणाच्या बुद्धिमत्तेची चमक लक्षात येताच त्याला जवळ बोलावून व त्याचे नाव गाव विचारून बादशाह त्याला म्हणाला, बिरबल, तू माझा होशील का? काय म्हणाला तो? बिरबल, तू माझा होशील का? बिरबल म्हणाला, खविंद, आपल्या बोलण्याचा अर्थ माझा तेवढासा लक्षात नाही आला. असं बिरबलने बोलून दाखवताच बादशाह म्हणाला, अरे बिरबल, तू माझ्या मंत्रिमंडळात येतोस का?
हे ऐकून बिरबलने उत्तर दिले, खविंद, ताकालाही माग असलेल्या मला आपण अमृत देऊ केलं, मी ते कसे नाकारेन? बिरबल काय म्हणाला की ताकालाही माग असलेल्या मला आपण अमृत देऊ केलं तर मी कसे नाकारीन? बिरबलचे ते चातुर्यपूर्ण उत्तर ऐकून खुश झालेल्या बादशहाने त्याला दरबारी वेश दिला व अशा तऱ्हेने बिरबलाचा दरबारात प्रवेश झाला. दरबारात जाण्याचा बिरबलाचा तो पहिलाच दिवस होता. दरबाराचे थोडेसे कामकाज झाल्यावर डोक्याचा शीण घालविण्यासाठी बादशहाने विचारले, बिरबल, तुम्हा हिंदूंची दिवाळी जेवढ्या आनंदाने येते तेवढ्याच आनंदाने ती निघून जाते, असे का? त्यावर बिरबल म्हणाला, हो. बादशाह म्हणाला, कशावरून? बिरबल बोलला, म्हणून तर ती पुढल्या वर्षी न चुकता आणि अगदी वेळेवर येते ना. जर ती आनंदाने जात नसती तर ती पुन्हा पुन्हा परत आली असती का? त्यावर बादशाह म्हणाला, अरे वाह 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 बिरबल, तू तर कमाल केली. आवडली ना मुलांना आजची गोष्ट? चला तर मग उद्याच्या गोष्टीचे नाव आहे तर मीही त्याला क्षमा करीन. धन्यवाद.